हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? तर अ, मजेतच असलं पाहिजे. बघा, आज आमच्या सगळ्यांच्याच तब्येती नरम गरम चालू आहेत. आमची अनामिका पण एकदम विचारूच नका. हे बघा, दाखवते तुम्हाला मी. हे बघा, नो रिस्पॉन्स, काहीच काय बोलत नाही, काही ऐकत नाही. हे बघा कशी झाली आहे बघा. तुम्हाला वाट दिसत असेल ना तिच्या डोळ्यांकडे बघून बघा, बघा काहीच करत नाही ती, ना बोलते ना खाते. बघा असे डोळे एकदम पूर्ण बंदच करून राहते ती. काल रात्रीपासून घाबरली आहे ना ती, अजूनपर्यंत ती काय ओकेच झाली नाही आहे. बरं होते तर काही खात पण नाही आहे. जरा पाणी प्याली दोन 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 थेंब. बोलत नाही अनामिका आमची. हे बघा, नुसती पेंगाच काढते. हे बघा, नुसती अशी झोपतेच आहे ती. हे बघा, काल रात्री घाबरली ती भरपूर आणि त्यानंतरपासून अशीच करते अनामिका. तर आज आहे आंबेडकर जयंती. तर तुम्हा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा आमच्या सर्वांकडून तुमच्या परिवारासाठी. हे बघ, चल शोना, जरा अनामिकाला जरा फिरवायला पाहिजे ना. शोनू, हे बघ, हे बघा, जाळ लावली आहे. हे बघा, वरती आलं जरा सगळं. बरं, जरा वरण. अंधारच वाटतोय पूर्ण. कशामुळे एवढा अंधार वाटतोय काही कळत नाहीये. हे बघा आमची सोनू पिल्लू किती हे करायची अनामिका माहिती आहे, बाहेर वगैरे जायला किंवा सगळं असं फिरायला खूप दंगा करायची इकडे जाण्यासाठी वगैरे, लगेच उतरायची हातातून, थांबायची नाही खाली. पण बघा आता उतरते काय कशी आहे बघा. बघा डोळे बघा अनामिकाचे, बघा झोपतेच आहे ती सारखी. अनामिका आजारी आहे ना तर कोणाचा मूड नाही आहे. आम्ही पण एकदम हे झालोय. <laughs> रांगोळी वगैरे झाली आहे माझी काढून इकडे. हे बघा अशी, हे बघा अशी साधीशी काढली आहे रांगोळी आज, साधी सिंपलशी. हे बघा अशी मस्त. हे बघा किती आवाज करायची, किती बोलायची. कॅमेरा हे केल्यानंतर मान वर खाली वर खाली करायची, काहीच नाही करत. दोन तीन दिवस अशीच करेल, दोन तीन दिवस अशीच करेल ती. ये शोनू, ये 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 ये, बघा ये शोना ये. बघा ती एकदम म्हणजे म्हणतात ना कसल्याच मूडमध्ये नाही आहे ना, बोलायच्या ना खायच्या.
अनामिकासोबत आहे ना खूप वेळ बोलते मी, पण अनामिका बोलतच नाही आहे काय. आणि तिला बरं नाही आहे ना ते आम्हालासुद्धा काही सुचत नाही आहे. म्हणजे म्हणतात ना व्हिडिओसुद्धा काढायला मला काही सुचत नाही आहे, पण तरी पण मी थोडंसं दाखवते बघा अनामिका काय करते, कसं चालू आहे तिचं सगळं बघा. म्हणून मला असं वाटलं थोडंसं तुम्हाला पण दाखवावं अनामिका आजारी पडल्यावर कशी काय करते.
खाय ये ये शोना, ये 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 पिलू, खाय ये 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 घे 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 सोनू, थोडं खा.
हे बघा.
ए पिलू थोडं खा ना, कांग खा पिलू, थोडी खा. खाल्लं हे वाईटवालं खाल्लं फक्त माझ्या पिल्लून. खा सोनू, थोडंसं खा खा, हां खा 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 खा. <coughs> लवकर बरं हो ना गं पिल्लू, लवकर बरं हो ना सोना. हां लवकर बरं वाटू दे माझ्या पिल्लूला. बघा आलीवरती. ये ये हं, हं.
हां ये ये, बरं नाही म्हणजे सोनूला बोल नाही. हां म्हणजे सोनू, म्हणजे सोनू, आता बरं वाटेल ना माझ्या पिल्लूला. <laughs> आता भलं वाटेल म्हणजे सोनूला. सोना बरं वाटू दे हा लवकर. हां काय ग, भलं वाटू दे. काय देऊ तुला? पाणी नको, पाणी नंतर देते, कारण ना लगेच ती वॉमिटिंग करते, म्हणून थोडं थांबू दे तुझ्या पोटामध्ये. हां सोना, थोडं थांबू दे पोटात काहीतरी. हां पिल्लू, बघा कशी एकदम कोमेजली, काय खाल्लं नाही सकाळपासून अनामिकाने आमच्या. बरं नाही आमच्या सोनूला, बघा सोनूला बरं नाही आहे, बघा कशी आजारी पडली. बघा पिल्लू, काय ग. तर चला मंडळी, थोडंसं जरा बाहेर जाऊन येतोय, थोडी काही कामं पण असतात ना <laughs> म्हणूनच लाईव्हला वेळ नाही जास्त मिळाला आणि मला पण जरा खोकला वगैरे जास्त लागत होता ना, त्यामुळे मग लाईव्ह थोडं बंद केलं. थोडा वेळ चेतनच फक्त बोलत होता मगाशी. आणि आता जरा चहा वगैरे घेतली, अनामिकाला वगैरे जरा भरवलं, जरा व्यवस्थित तिला शांत केलं. आता जरा झोपली आहे ती आणि आम्ही जरा पटकन जरा जाऊन येतो. आणि चेतन रेडी होतोय तिकडे आतमध्ये. चेतन, मी आता रेडी झालेली आहे. तर चला आम्ही लगेच जाऊन येतो, नंतर बघू रात्री जर वेळ मिळाला तर लाईव्ह वगैरे मी स्टार्ट करेन परत. तर नक्की तुम्ही पण कधी कधी आमच्या लाईव्हला जॉईन होत जा, जसा वेळ मिळेल तसा. हा माझा जर कोणी व्हिडिओ बघत असाल, कारण उडी व्हिडिओ कसे लेटच जातात, तुमच्यापर्यंत पोचतात <laughs> त्यामुळे जसे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील तसं नक्की लाईव्ह आमचं तुम्ही बघत जा. आणि कसे वाटतात व्हिडिओ ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. बघा चेतन काय म्हणतोय, हवा लागली की बरं वाटतंय त्याला.
हो,
हो हो
बघा इकडे विरारमध्ये कशी स्पेस मस्त वाटतं ना या एरियामध्ये आल्यावर.
हो हो,
एकदम खुली स्पेस आहे, खुली स्पेस, एकदम मोकळी स्पेस आहे ना.
काय ते मस्त आहे जागा इकडे जबरदस्त.
विद्यानिकेतन ग्लोबल स्कूल, आता इथे स्कूल होणार आहे बरोबर.
हम्म येस. कसं काय चेतन?
तुम्ही पण खायला काय म्हणताय?
अनामिका जर चांगली असती ना तर अनामिकाने खायला नसतं दिलं माहितीये का आम्हाला.
हो, अनामिका आलीच असते एकदम अंगावरती.
हा
चला आम्ही आता खाऊन घेतो, तुम्ही पण या मंडळी सर्वांनी. काय आता स्टार्ट झाली इथे खायला.
चेतनला भरवायचं विसरले मी, पहिले चेतनला भरवायला पाहिजे.
हम्म, मस्त.
छान आहे
काय आणलंय म्हणता?
सँडविच आणि असं मस्तपैकी चेतन म्हणाला हे घेतो, हे बघा असं पिझ्झा एक आणलेला.
येस, हे बघा, हे बघा असं आणलंय पिझ्झा आणि सँडविच आणलंय.
हम्म
हे बघा
एकदम फोटो या सर्वांनी खायला.
म्हणता चालेल ना, एवढा सिम्पल आणि हे चालेल.
हो, रोज रोज काय कंटाळा आला होता आम्हाला पण.
रोज रोज हेवी जेवतोच आपण. आणि अनामिकाला पण बघा झोपली आहे तिथे ती, तर बोले जाऊ दे तिला जास्त डिस्टर्ब नाही. बघा तिथे झोपूनच आहे.
तेच.